मिरजेतल्या ज्येष्ठ नागरिक संघाला पोलीस निरीक्षक किरण रासकर यांची सदिच्छा भेट. मिरज इथल्या ज्येष्ठ नागरिक संघाला मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी सदिच्छा भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांची विचारपूस करून समस्या जाणून घेतल्या. ज्येष्ठांनी केलेल्या सूचनांचं स्वागत करून त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल, तसंच माझ्या आईवडिलांसमान असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचंही त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या विरंगुळा केंद्रात ज्येष्ठ नागरिक जमून खेळ आणि इतर गोष्टींद्वारे जो आनंद घेत आहेत आणि विविध प्रकारे समाज प्रबोधन करतायत हे पाहून अतीव आनंद होत आहे, असं त्यांनी सांगितलं. आज मुद्दामहून ज्येष्ठांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे, असं त्यांनी विनम्रपणे सांगितलं. लवकरच आधार नसलेल्या वृद्ध नागरिकांसाठी त्यांची माहिती घेऊन पोलीस त्यांच्या अडचणी निवारण्यासाठी मदत करतील अशी यंत्रणा उभी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे कार्यवाह सुबोध भोकरे यांनी प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी पोलीस मदत केंद्राद्वारे एक ओळखपत्र देण्यात यावं अशी मागणी केली. सुसाट वेगानं जाणाऱ्या दुचाकीस्वारांवर आणि सायलेन्सर काढून वेगानं जाणाऱ्या वाहनांवरही कारवाई करावी अशी मागणी काही ज्येष्ठ नागरिकांनी केली. त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. रघुनाथ जामदार यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी मोहन वाटवे यांनी संघाला संविधान प्रत भेट दिली. डॉक्टर पटवर्धन कुंभार, शिरीष डोंगरे, विकास कुलकर्णी, सौ गोखले, आशा बेडगे हे ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. Artha Rajya News Marathiसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.